फायनली आयफोन फिफ्टीन घेतला रे, आता हप्ते पण भरा रे. असंच प्रेम राहू द्या तुमचं माझ्यावर.
तुमचं असंच प्रेम आहे. नेक्स्ट टाइम तुम्ही येणार, शंभर दोनशे तुमचे फॉलो सबस्क्राईब असेल त्यांना मी इथं घेऊन येणार तुमच्या शुभेच्छांसाठी तुम्हाला.
बस बस, thank you so much. Hello guys, तर स्वागत आहे तुमचा Yash Patil YouTube चॅनलवर. तर गाईज आज अमन वस्करने मला बोलवलंय, तर चला तिथे जाऊयात आपण. त्यासाठी एक तास वेटिंग केली, बायकोची बायको अजून तयारी करतोय. आता आली खाली तरी पुन्हा चालली, आता ते मोबाईल विसरले असं ते. तर लवकर जाऊन माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि चला आता जाऊया आपण त्यांच्या स्टुडिओमध्ये. सोबत आहे माझ्या बघा प्रणित आहे, माझी बायको आहे आणि एक अंशुमन. आम्ही टोटल चौघ जण आहोत आणि आता आम्ही चाललो.
दरप्रमाणे लेट अंशुमन.
तो तर लेटच आहे. त्याची टोपी काय रे, तो टोपी विसरल्या घरा आमचे, तो हल्ली टाकलाय, ते टाकला आहे तो त्याला तुम्हाला तो त्याचा टाकला बघायलाच भेटेल समजा.
ही बघ टोपी.
चल ए बाबा चल, कधी पण टाइमच कर बाबा. या काय घेतलास? फॅन फॅन सोबत घेतलाय. फॅन दाखव. फॅन फॅन मशीन केसांची बाबा बाबा असू दे. लावायचं उडी झाली सगळी तयारी ओके. इकडे बघ बाबा, मस्त मस्त. चला आता आपण निघूया जायला. गेरूच नाही टाकला तर कसं काय निघाता. किती लेट आला बघलास त्याला काय बोलतात
ही बघ सुकलेली फणसाची आटी आली, सुकलेली फणसाची आटी.
बस आला एक तर टकलो आहे आला. चला आता जाऊया डायरेक्ट थेट अमनच्या घरी.
आता चिकू करायची.
आता आता चिरनेरवर थांबलो होतो आणि थम्सअप घेतला जरा पिवाला. घेतलास का रे थम्सअपने? काय घेतलास? कॅडबरी घेतले.
गायछाप.
गायच्या थम्सअप पित पित जाव आरामात.
धर.
चारला बोलवलंय, वाजले का तिला तीन पंचेचाळीस. इथं कसं वाटलं भेटून मला?
बस एक नंबर. मला पण घ्या व्हिडिओ मध्ये.
एकदा तरी घेणार नक्कीच व्हिडिओ मध्ये.
नक्कीच नक्कीच काम करू.
आवडलं मला इथे येऊन, खरंच खूप भारी वाटलं.
हे कधी
आणि इंटरव्ह्यू द्यायला एवढा भारी वाटलं ना, मजा आली.
Thank you.
फर्स्ट टाइम दिली, कधीच नाही कुठे दिली.
आणि फोर एंजलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
बघा बघा.
फोर एंजलवर यांचा व्हिडिओ येणार आहे नेक्स्ट सॅटर्डेला.
नक्कीच करते. आई आता स्टुडिओ मधून घरी निघालो. Aman thank you so much बोलवल्याबद्दल, कारण तू बोलवला तर तेव्हा म्हणजे आता माझे चार शब्द पब्लिक पर्यंत पोहोचतील.
हा. हा, बस का. हा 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 शंभर टक्के.
माझे ते स्ट्रगल केलेलं लाईफ नक्कीच.
बघा सगळे बघा व्हिडिओ. प्रत्येकाच्या कलाकाराच्या लाईफमध्ये काही ना काही स्ट्रगल असतं, ते बघा.
कोण शेता वाजते, कोण भाता वाजते, असू दे.
हा तेच ते काय बरोबर ना गेला.
या बरोबर नाही काय त्या बोलतात.
चला पण तर गाईज आता आम्ही इथून निघालो.
बाय.
अगोदर आहे ना, म्हणजे जेव्हा स्टार्टअप केलं क्वेश्चन विचारायला तेव्हा मी घाबरलो, काय विचारतात आणि काय नाही, कारण फर्स्ट टाइम होता आमचा.
पहिल्यांदाच ना.
आम्ही स्ट्रगल केलाय भरपूर केला नाही असं नाही, पण ते पब्लिकपर्यंत आम्हाला पोहोचवायचं होतं आणि ते यांच्याकडून त्या म्हणजे याही आम्हाला बोलवलं आणि यांच्यामुळे आज आमचे चार शब्द पब्लिकपर्यंत पोहोचतील. कारण तुम्ही भरपूर सपोर्ट केलात आम्हाला, म्हणून त्यामुळे पब्लिकने एवढा सपोर्ट केला आम्हाला तुम्ही, त्यामुळे आम्ही आज इथपर्यंत आलो आणि त्यांनी आम्हाला बोलवलं आणि आमचे जे काय मनातले शब्द होते ते तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवले. तर नेक्स्ट टाइम यांच्या इथे जेव्हा हे बोलतील बोलवतील मला की या आमच्या स्टुडिओला आम्हाला हे बोलायचं ते बोलायचं आहे किंवा काही व्हिडिओ असेल काही, तर आम्ही नक्की येऊ. एका मेसेजवर येऊ, कॉलवर नाही मेसेजवर येऊ डायरेक्ट. तर आता आम्ही घरी निघालो. काय ग कंटेंट कारलीस?
हॅलो,
चालेल, रस्त्यावर जाऊ.
अरे काय आहे सांग यार मस्त.
तुला काय वाटते पळवणार आहेत? कंटेंट कारली तर काय तुला वाटलं, काय कांद्याला बाबा बाबा
हॅलो
कोण का पळवायचा नाही. तर गाईज चला आता निघूया आपण घरी जायला.
हॅलो,
जाम बारा वाटला आलं तर.
मग
गुड्डी तुला कसा वाटला आज येऊन?
मस्त, एकदम भारी.
कारण पब्लिक पर्यंत पोहोचवायला भेटले ना आपला दोन शब्द.
हो.
चला काय आता आपण घरी जाऊया. ही काही जास्त बोललं नाही, कॅमेराचा वेळ फुकट जातोय. चला
दे मार.
तुम्हाला काय दोन शब्द बोलायचं आहे का?
काय नाही, कलूला पाव आणलं नाही बघ, देवाचा येत हे ना. हे काय पाव आणलं,
मंडळ आभारी आहे.
बाग काय नाही म्हणत त्याला, तिथं एसीन घाम बिम फुटलेला, बाग काय नाही.
असं गाईज आता कपडे वगैरे चेंज केले, जेवलो वगैरे दोन घास कॉलबॅनशी. आता चालू आहे छोटे भाऊ असला आणि एक प्रणित आहे मित्र माझा, म्हणजे तो पण भाऊसारखा आहे माझा. तर त्या दोघांना आयफोन फिफ्टीन घ्यायचा आहे, तर सीवूड्स मॉलला चालू फिफ्टीन घ्यायला. चला जाऊया आता पट फिफ्टीन घ्यावाला, मी फक्त हाना नेवाला, काम नाही काय तर चला बरं तुम्हाला नेतोय मोबाईल घ्यावाला. फायनल आम्ही निघालो. ते बघा सोबत आहे बंटी आहे, शिंगरी आणि भिंगरी दोघा जण आहे. तर चला आता आपण जाऊया डायरेक्ट सीवूड मॉलला. आता आम्ही पोहोचलो सीवूड मॉलच्या बाहेर, चालत चालत चालून गाडी पार्क केली ना चालू जाऊच नाही आतमध्ये, चला जाऊया.
वरती बघ, जाऊया.
जाऊ झोपत झोपत आहे रे, चालत.
डोफ्यांवर डोफ्यांवर
<laughs> No, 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 no. <laughs>
खुल जा सिम सिम, बंद हो जा सिम सिम.
有人。
有人。
शाबास बेटा.
फायनली खुश. गाईज आता मोबाईल वगैरे घेतला आणि आता आपण चाललो घरी. भाऊ माझा थांबला तिथेशी मोबाईल वगैरे घेऊन, त्याला काहीतरी बड्डेला जायचं आहे साहेबाच्या, म्हणून मी आता त्याला टाकून आम्ही घरी चाललो. टाकून म्हणजे सोडून चाललो. तर आता घरी जाऊया आपण. ए, राम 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 राम. आ बाबा, बायकोचा फोन झाला पाच. मोबाईल घ्यायला गेला का बोलतो विमान घ्यायला गेला. आवरा टाइम निघायचा बंटी.
निघूया. अरे का विकाला ती भांडणं झाली त्यांची.
त्याची कशी घेतली तर तिने दिलं रागाने आलेली. काय बोलता?
ओके, काही काहीच प्रॉब्लेम नाही.
असं नाही, ये- Yash Patil तुला कसं वाटेल सांग.
हे बोलता ना ओके. कसं वाटलं घरी आलं तर?
एक नंबर. असंच या आणि राहीत राहा. आपण सगळं सपोर्ट तुम्हालाच करणार आम्ही.
असं सपोर्ट ठेवा मला बरं.
अजून जास्त सपोर्ट तुम्हाला लागेल. पण एक आपल्याला एक भन्नाट गोष्ट एक एक दाखला मला.
तुम्हाला काय बोलत आहे?
नाही.
हे आमच्या सोबत आहेत. तुम्हाला काय बोलत आहे?
आता मला तर हेच बोलायचं आहे, सर्व माणसं झोपणार होते पण तुम्ही येणार होते, त्यांना नंतर समजला तर माझे तुम्ही मित्र आहेत, तर ते सर्व तयारी वगैरे करून फुल जोशमध्ये तयारी करून तुमची वाट बघत होते.
हा सर्व
असं आहे का? जाम भारी वाटलं मला पण.
मग तुमचे आशीर्वाद आमच्या
काय रे?
सपोर्ट आहे. हा
या काय
संस्कार बोल काहीतरी दोन शब्द दादाबद्दल.
मला भेटलं होतं नंतर घरी डायरेक्ट.
बिग फॅन बोल एकदा, बिग फॅन बी काय तुमची सांगा.
हा, दादाचा लय मोठा फॅन आहे.
या ना इकडं.
मी याची बी जास्त मोठा फॅन.
कसं वाटलं मला भेटून तुम्हाला?
खूप छान.
अजून काय बोलत आहे?
भारी वाटते भेटल्याबद्दल.
व्हिडिओ बघितला बघितल्यावर हसायला येतं का?
हो, मी लाईक करते तुमच्या व्हिडिओला.
Thank you thank you.
मी पण करतो, मी पण करतो.
नक्की
मी बी करतो, मी पण करतो, मी पण करतो, मी पण करतो.
करतो आम्ही.
आता घरी गेल्यावर सबस्क्राईबर करा.
हे बघ.
आईचे
खरंच इथे येऊन खूप भारी वाटलं मला आणि खूप प्रेम देतात मला इथे.
तुम्ही रोज या करा, एक नंबर. आम्हाला असं वाटलं ना का असं आलव ना का हीच आम्हाला तुमची इतकी वाटतोय की शुभेच्छा आम्हाला अजून किती भरभरून देव.
हा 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 हम्म.
अजून पाहिजे असेल तर अख्खी आपली फॅमिली पण उतरेल.
खरं सांगते तर मॉलमध्ये गेलो तो मोबाईल वगैरे घे- घेतला आणि ही फॅमिली भेटली होती मला मॉलमध्ये, तिथे फोटो वगैरे काढले, पण त्यांना वाटलं की पुन्हा घरी आहे आणि फोटो वगैरे काढले आणि खूप सारा प्रेम दिला त्यांनी.
पण बघा किती फॉलो बघा खाली पण बघा किती फॉलो गारे पण बघा किती.
<laughs>
जर सांगितलं ना असं असं आहे हा तर हा, पण
गर्दी पडेल, गर्दी पडेल. आता आम्ही शंभर जण इथं कुटुंब दररोज आहे.
हा?
आम्ही शंभर दोनशे इथं कुटुंब दररोज राहतो. एक फोन केला तिथं गर्दी पडेल.
पण आज जरा आपण खुश झालो. पण एकूच आमचं आहे का जरा काय असेल ना आपला टॉयलेट एक दोन आपल्या चालूच राहील, नाही राहिलं तर आम्ही जरा नाराज होऊ.
हा, तुम्ही आलो मग.
असंच प्रेम राहू द्या तुमचं माझ्यावर.
काय झालं जरा आम्ही नाराज व्हा.
तुमचं असंच प्रेम आहे. नेक्स्ट टाइम तुम्ही येणार, शंभर दोनशे तुमचे फॉलो सबस्क्राईब असेल त्यांना मी इथं घेऊन येणार तुमच्या
एक दोन तीन ना दोन तीन नाराज
बस बस, thank you so much.
शुभेच्छांसाठी तुम्हाला.
शंभर टक्के होणार ते काम. त्याचा नका स्वभाव एक नंबर काम.